नमस्कार मित्रांनो, yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे, भारत पाकिस्तानच्या सीमेवर एकोणावीसशे नव्याण्णवमध्ये अतिशय जोरदार कारगिल युद्ध झाले आणि सुमारे साठ दिवस चाललेल्या ह्या युद्धात शेवटी भारतीय सैनिकांच्या शौर्याचा आणि बहादुरीचा विजय होऊन भारताला विजय घोषित करण्यात आले. तेव्हापासून आज भारताचा हा म्हणजे कारगिल विजय म्हणून भारतात हा दिवस साजरा करण्यात येतो. आज ह्याच कारगिल विजयाची कविता घेऊन आज मी आपल्यासमोर आलो आहे. तर मित्रांनो, आजच्या आपल्या ह्या कवितेचे शीर्षक आहे कारगिल विजय. जोश नवा जल्लोष नवा आता गीत विजयाचे गाऊ. जोश नवा जल्लोष नवा आता गीत विजयाचे गाऊ. भारतभूमीच्या रक्षणाचे सामर्थ्य जगाला दावू. भारतभूमीच्या रक्षणाचे सामर्थ्य जगाला दावू. बुलंद आमची इच्छाशक्ती, बुलंद आमची इच्छाशक्ती, भारत मातेच्या रक्षणासाठी विजय पताका घेऊन हाती, विजय पताका घेऊन हाती, वंदे मातरम देऊन नारा, वंदे मातरम देऊन नारा, लावले प्रसंगी प्राणपणाला, लावले प्रसंगी प्राणपणाला, झेलून वादळे नमविले शत्रूला, झेलून वादळे नमविले शत्रूला, विजयी कारगिलात तिरंगा फडकविला. विजयाचा झाला जगात बोलबाला, विजयाचा झाला जगात बोलबाला, कारगिल विजयाच्या सैनिक शिलेदारांना, भारत मातेच्या ह्या वीर जवानांना, भारत मातेच्या ह्या वीर जवानांना शतशत नमन करतो आम्ही, शतशत नमन करतो आम्ही. प्रत्येक भारतीय शूरवीर सैनिकाला, प्राणांची आहुती देणाऱ्या शहीद सैनिकांना, प्राणांची आहुती देणाऱ्या शहीद सैनिकांना शतशत नमन करतो आम्ही, शतशत नमन करतो आम्ही. कारगिल विजय दिन साजरा करतो आम्ही, कारगिल विजयी दिन साजरा करतो आम्ही, कारगिल विजयी दिन साजरा करतो आम्ही. तर मित्रांनो, आपल्याला कविता आवडल्यास कवितेला लाईक करा, शेअर करा. अशाच रोज रोज नवनवीन कविता बघण्यासाठी yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण नवीन कवितेत नवीन विषयासह ह्याच आपल्या yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत आनंदात राहा, मजेत राहा, कारगिल विजयाचा आनंद साजरा करत राहा. धन्यवाद, धन्यवाद.